शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी साधला जालन्यातील ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद. आपण 100% जिंकणार आहोत: उद्धव ठाकरे. मी मराठवाड्यात फिरत राहणार आहे, तुम्ही घट्ट रहा, शिवसैनिकांना ठाकरे यांचे आवाहन. काळजी करू नका, आपण सगळे सोबत आहोत, जिंकायचं म्हणजे जिंकायचंच: उद्धव ठाकरे. आज दिनांक 13 रोजी गुरुवारी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी जालन्यातील ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला आहे. ठाकरे सेनेचे नेते अंबादास दानवे आज जालना दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेतली. या बैठकीदरम्यान त्यांनी थेट उद्धव ठाकरे यांना फोन करून जालन्यातील कार्यकर्त्यांशी त्यांचा संवाद साधून दिला. संवादादरम्यान उद्धव ठाकरे यांनी आपण 100% जिंकणार आहोत असा ठाम विश्वास व्यक्त केला. तसेच मी मराठवाड्यात फिरत राहणार आहे, तुम्ही घट्ट राहा असं आवाहन शिवसैनिकांना केलंय. काळजी करू नका, आपण सगळे सोबत आहोत, आपल्याला जिंकायचंय म्हणजे जिंकायचंच आहे, असंही ठाकरे म्हणाले आहेत.
जालन्याचे सगळे पदाधिकारी. हो सर, बोला सर.
आहेत ना सगळे?
हो सर.
सगळे आहेत ना घट्ट?
नाही
ठाम ठाम आहात की नाही रे बाबा? हॅलो.
हा, बोला साहेब, ऐकतोय.
हा,
बोला साहेब तुम्ही.
नाही नाही, सगळ्यांना विचारतो, ठाम आहात की नाही? ठाम आहेत की नाही एवढंच विचारतो त्यांना मी.
ऐकलं ना?
हा, नाही, आता ते गेले ते गेले, गेले ते गेले, लढतोय आपण आणि जिंकणार आपण. हा, नाही, गेल्याच आठवड्यात येऊन गेलो परत. मी सर्वांना तेव्हाच सांगितलंय, मी मराठवाड्यात तर फिरत राहणार आहे, फक्त तुम्ही घट्ट राहा, काही काळजी करू नका, आपण सगळे सोबत आहोत आणि जिंकायचं म्हणजे जिंकायचं. ठीक आहे. हा, ठीक आहे, जास्त.
जय भवानी. आवाज कुणाचा?
ठीक आहे. हो सर. एकदा साहेब बोलले आता आपल्याशी. मला असं वाटतं उद्धवजी ठाकरे साहेब सुद्धा ज्या जिद्दीनं, ज्या आत्मविश्वासाने लढा देत असेल याचा सुद्धा आपण अभ्यास केला पाहिजे. मला काल असाच एक वैजापूर नगरपालिकेचा फोन आला.